सुग्रीवानं ऐकल्यानंतर ऋषीची आज्ञा प्रमाण मानली आणि त्या सुग्रीवानं जे बीळ आहे, बिळाच्या दरवाजावर पर्वत लावलेला आहे म्हणले.
सुग्रीवा वीर धीर झुंजार भांडून या विद्याधारा विजयी झाला एकांग वीरा जय जयकार ऋषी करती.
ओ सुग्रीव वीर म्हणजे झुंजार आहे, म्हणजे युद्ध करण्याची खुमखुमी आहे त्या सुग्रीवाच्या अंगी. पुन्हा एकांगवीर आहे सुग्रीव. एकांगवीर म्हणजे एकटा वीर हजारो वीराबरोबर मुकाबला करणारा, अशी त्या सुग्रीवाची ताकद आहे, अशी त्या सुग्रीवाची हिंमत आहे, असं ते शौर्य. त्या सुग्रीवानं मग पर्वत बिळाला लावला, तिथूनच उड्डाण केलं. उड्डाण केल्यानंतर किष्किंधा नगरीवर जे विद्याधर आहे, विद्याधर आरोळी दिली, युद्ध केलं, मागून प्रधान यायच्या अगोदर तर ते शत्रू हुडकावून लावले, विजय मिळवला.
शून्य सोने राजधानी विचारुणी ऋषी प्रधानी सुग्रीवा ते रावणा विचिंचोनी बैसविलाय.
शत्रूचा पराभव केला, हाकालून लावले, विजय झाला. चार प्रधान महागच एकट्यानंच विजय मिळवला. आणि मग त्या ठिकाणी ऋषीमुनीनं ठरवलं, अरे या राजगादीवर कुणीतरी राजा पाहिजे ना म्हणले. तो वाली गेला, एकवीस महिने होऊन गेला, तिकडच आहे. त्याचं काय झालं कुणास ठाऊक. या नगरीच्या राजगादीवर मग ऋषी मुनीच्या सांगण्यावरून सुग्रीवाला राजगादीवर बसवलं.
सोय सुग्रीवा राजन घेता बलकारे बैसविले माताय याची कोपन कोपन को आता क्षमा सर्वता करा स्वामी.
तारा सांगू लागलेली आहे, आणखीन कोणाला समजलं नाही आतापर्यंत. वालीची असणारी राणी तारा म्हणू लागली की हे पतिदेवा, ऋषीमुनी सांग सांगू लागले कुणाला, सुग्रीवाला, तो राजा हो राजगादीवर बस. ध्यानी मानी नाही नंतर बसवलं, अशी ती म्हणू लागलेली आहे, वालीनं सांगितलेलं आहे.
आई कोणी तारेचे वचने वाई कोणे कोपाय माना याचे तुझ न कळे विज्ञाना वैरी संपूर्ण माझा.
वालीनं आपली राणी तारा, लाडकी राणी, पण तिचं ऐकलं नाही. कलियुगामध्ये बायकोचं ऐकत सगळं, अगं माझे वाहिले आणि सर्व तुला वाहिले, तसं नाही. हा ह्यानं ऐकलं नाही, अगं म्हणला सरळ बाजूला, तुला माहित नाही हा दुष्ट आहे, ह्याच्या पोटातलं काय म्हणले मला माहित आहे. ओ वाली त्या सुग्रीवावर कोपला.
विभांडुनिया वैरियासी राजी वैसविले आपणाशी माझा चौकाने यासी पूर्ण देशी माझा.
ओ हा पूर्ण द्वेषी आहे. मी भाऊ भुयारामध्ये गेलो, त्याचं दुःख काय मानलं नाही, हा राजगादीवर बसून म्हणले राज्य करू लागला.
माझा संगमी परमार्थ सुखे राजे करी मासा माझे मरण याची हर्षा म्हणून विवरास बुजविले.
ओ भाऊ भाऊ दोन आहेत, एक भावाचा घात झाला, मग मला सगळी इष्ट आहे म्हणला, मला घरदार सगळं मलाच आहे. कलियुगामध्ये भाव भाऊ वारला, भावाला आनंद. तसं म्हणला ह्याला मी पाताळामध्ये मरण पावलं, ह्याला आनंद झाला, राजगादीवर बसला आणि एकटा राज्य भोगू लागला.
राज्य राखुनिया स्वस्त काय बिळीचा पर्वत जरी काढिता तरी मानित हाती सख्य वैरी सर्वता माझा.
बरं, हा राजगादीवर बसला. मग राजगादीवर बसल्यावर ह्यानं त्या बिळाला ठेवलेला पर्वत तर काढायला पाहिजे का नाही? पुन्हा आपला भाऊ मध्ये गेला, त्याचा सूड उगवाय का पाय उगवाय पाहिजे का नाही? शत्रूला शत्रूनं काय केलं आपल्या भावाचं त्याचं बघाय पाहिजे का नाही? हा इकडं इकडं ते तसंच पर्वत ठेवला बिळाच्या द्वारावर आणि इकडं आनंदानं राज्य करू लागला. म्हणले ह्याच्या पोटातलं तू काय जाणतेस ग, असं तो तारेला बोलू लागला.
आईसे बोलोनी सक्रोधता करिता सुग्रीवाचा घाता तारणे धावणी धरिले हाता स्वबंधू घाता करू नये.
ओ असं म्हणून डोळे लाल केले, तळपायाच्या मस्तकाला गेली त्या वालीनं. म्हणलं ह्याचा घात करायला पाहिजे, असला कसला बंधू. तारा गेली आपल्या पतिदेवाचा, त्यांनी कंबर धरलं, हाताला धरलं, थांबा थांबा म्हणले, असं करू नका. मध्यस्थी तारेनं केलं म्हणून तो सुग्रीव बचल्या गेला.
सुषेणाची निज दुहिता तारावाईची पतिव्रताय रोमा सुग्रीवाची कांता हिरोनी घेता होय वाहिनी.
ओ सुसेनाची कन्या तारा आहे. तारा ही वालीची राणी आहे, पट्ट पट्टराणी पत्नी आहे आणि सुग्रीवाची बायको रोमा होती. सुग्रीवाला हाकललं, त्याची पत्नी रोमा आपल्या ताब्यामध्ये घेतली वालीने.
तारेचे बोले जाणे राखिया सुग्रीवाचा प्राण हिरोनी दारा वस्त्र भूषण नगर निर्याण विवस्त्र केले.
हो, त्याच्या अंगावरच सगळे राजपोशाख हिरा काढून घेतला, नुसता लंगोटीवर ठेवला आणि बायकोचं ऐकलं, तारा राणीचं ऐकलं आणि त्या सुग्रीवाला नगराच्या बाहेर हाकालून दिलं.
लावण्या कैलंगोटी सुग्रीवा वडिला गिरी कपाटी सक्रोध प्रदाना पाहता दृष्टी तेही उठा उठी पळाला.
हो, लंगोटी अंगाच्या ठिकाणी हाकालून दिला तो सुग्रीव. अशी फजिती त्या सुग्रीवाची फजिती केलेली आहे.
चला कोणी
काय आलो घेऊन.
थांबायचं का?
हो, थांबा. घ्या, घ्या थोडा.